নাই খাই নাই যে ভাই নাই देवा ऐ जबाबदारच सुन जसे ऐ जे तो विषय बोलतो जाऊन जा हां हां ऐ जे आणि माथा वाजवा वाजवा मजा मजा चलां देखते ऐ जे Eh, hey, jalan. Eh, hey, Eh, jalan. Eh, Eh, jalan. Eh, hey, jalan. Eh, oh, Eh, oh, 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 oh. hey, jalan. Eh, hey,